सभापतींच्या आडमुठ्या धोरणामुळे तीन महिन्यांपासून वेतन रखडल्याचा आरोप करून मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले. वेतन रखडल्यामुळे कर्मचाऱ्यांची उपासमार होत असल्याने कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून आपला संताप व्यक्त केला व तातडीने वेतन अदा करण्याची मागणी केली. दरम्यान आंदोलनामुळे मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्यासह शेतमालाचा लिलाव ठप्प झाल्याने शेतकऱ्यांना गैरसोय झाली होती.
तुम्ही हे आंदोलन करताय.
आम्ही पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला, आमच्या वरिष्ठ कार्यालयाला आमचे पगार आणि तीन कर्मचाऱ्यांचं झालेलं निलंबन मागे घ्यावं याबाबत विनंती केली आणि त्या प पद्धतीनं त्यांना आम्ही निवेदन सादर केलं होतं. का आम्ही सोळा तारखेपासून कामबंद आंदोलन हे करणार आहोत कर्मचारी. आज बऱ्याच तीन कर्मचाऱ्यांचं जे निलंबन झालं हे फक्त दीड महिन्याच्या कालावधीमध्ये झालं. असं कर्मचाऱ्यांनी नेमकं केलं काय हे आजपर्यंत आम्हाला बी कळालं नाही. आणि जर आम्ही त्यामध्ये दोषी असेल तर शंभर टक्के प्रशासनाने कारवाई करावी. तसेच आमचं तीन महिन्यापासून कर्मचाऱ्यांचे पगार नाही, आता शैक्षणिक ॲडमिशन आहे मुलांचे, प्रापंचिक अडचणी आहे प्रत्येकाच्या, त्याच्यामुळं आम्हाला आम्हा आमची विनंती आहे प्रशा याला माननीय सभापती साहेबांना आमचे त्यांनी निलंबन मागं घ्यावं आणि आमचे तीन महिन्याचे थकीत वेतन हे तात्काळ त्यांनी अदा करावं.
पुढची दिशा काय राहणार आंदोलनात?
आता जोपर्यंत प्रशासन आम्हाला कोणत्याही ठोस असं आश्वासन देत नाही तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन चालू राहील.
सहकार विभाग याकडे लक्ष देतं का तुमच्या मागणीकडे?
सहकार विभागाने अजून तर आम्हाला काही पत्रव्यवहार वगैरे काही आम्हाला केलेलं नाही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये. त्याची एक चौकशी आता सहाय्यक निबंधक सहकारी संस्था नांदगाव यांनी चौकशी अहवाल आता सादर केला असं समजतो.